प्रिय विद्यार्थी मित्रांनो, उत्क्रांतीच्या ओघात, बदलत्या हवामानात आणि नैसर्गिक परिस्थितीशी जुळवून घेताना, सभोवतालच्या परिस्थितीशी जुळवून घेताना वर्षानुवर्षे बदल होत गेले. पक्ष्यांच्या विविध जाती निर्माण झाल्या. पक्ष्यांच्या चोची चोचीचे रंग आणि चोचीमध्ये विविधता निर्माण झाली. ही विविधता जरी असली तरी पक्ष्यांच्या चोचीची मूळ संरचना मात्र एकसारखीच असते. पक्ष्यांच्या चोचीचे दोन भाग पडतात. वरचा भाग म्हणजे त्याला म्हणतात मॅक्सिला, तर खालच्या भागाला म्हणतात मॅन्डिबल. पक्ष्यांच्या चोचीच्या सुरुवातीला दोन छिद्र असतात. बघा, ही हीच पक्ष्यांची बाह्य श्वसन इंद्रिय असतात. या दोन छिद्रांनीच पक्षी श्वासोश्वास करत असतात. आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर हे आपल्या नक्कीच लक्षात येतं. याला अपवाद म्हणजे किवी पक्षी. तर हा पक्षी मात्र, या पक्षाच्या मात्र चोचीच्या टोकावर दोन छिद्र असतात आणि या छिद्राच्या साहाय्याने किवी पक्षी श्वासोश्वास करत असतो. पक्षी अंड्यामध्ये असताना त्यांच्या चोचीच्या टोकावर एक चिमुकला दात येतो. याला एक टूथ असं म्हणतात. अंड्यामध्ये पक्ष्याच्या पिलांची पूर्ण वाढ झाली त्यावेळी हे पिल्लू अंड्यातून बाहेर येताना आपल्या या एक टूथच्या साहाय्याने अंड्याचे कवच फोडून आतून बाहेर येत असतं. हे ही प्रक्रिया सर्व पक्ष्यांमध्ये समान असते. मात्र यालाही अपवाद किवी पक्ष्याची पिलं आहेत. यांच्या या पिलांच्या चोचींवर कोणत्याही प्रकारचा दात येत नसून ही पिलं मात्र अंड्यातून बाहेर येताना आपल्या पायाच्या लाथा मारून अंड्यातून बाहेर येतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशी पिलं तुम्हाला खूप आवडतात की नाही बघायला? तर ज्या वेळेला तुम्ही शेतात किंवा माळरानात जातात आणि तुम्हाला एखाद्या पक्ष्यांच्या घरट्यामध्ये अं पक्ष्यांची अंडी किंवा जर छोटीशी पिलू दिसले तर तुम्ही कुतूहलाने त्यांना हात लावू नका. तर त्यांचं जीवन आपण डिस्टर्ब करायचं नाही. त्या आपल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पक्ष्यांचे रक्षण करूया, निसर्गाचे जतन करूया.